छ.संभाजी महाराज म्हणजे मराठ्यांच्या संघर्षाचा धगधगता इतिहास. शिवछत्रपतींसारख्या सिंहाचा हा छावा. त्यांच्या पराभवासाठी खुद्द औरंगजेब बादशाह महाराष्ट्रात उतरला. मुघलांचे मोठमोठे सरदार याच उद्देशानं जंग जंग पछाडत होते. एवढंच नव्हे तर इंग्रज, पोर्तुगीज, जंजिऱ्याचा सिद्दी, म्हैसूर असे सगळे बलाढ्य शत्रू स्वराज्यावर डूख धरून होते. या साऱ्यांशी संभाजी महाराजांनी एकाच वेळी झुंज दिली आणि त्यांचा पराभव केला. पण शंभू राजांचा घात केला तो स्वकीयांनी. संगमेश्वर येथे त्यांच्यावर दगाफटका झाला. फितुरांच्या मदतीनं मुघल सरदार मुकर्रब खानानं मोठ्या सैन्यासह हल्ला केला. मराठ्यांचं संख्याबळ कमी पडलं. प्रयत्नांची शर्थ करूनही मराठे शत्रूचा हल्ला परतवू शकले नाहीत. सेनापती म्हाळोजी घोरपडे व अनेक वीर या प्रसंगी धारातीर्थी पडले. शत्रूनं संभाजीराजांना त्यांच्यासोबत असलेल्या कवी कलश यांना जिवंत पकडलं. विद्युत वेगानं त्यांना औरंगजेबाकडे नेण्यासाठी बहादूरगडाच्या दिशेनं मुकर्रब खान निघाला. अनेक जणांना असा प्रश्न पडतो की संगमेश्वर ते बहादूरगड या जवळपास 350 किलोमीटरच्या अंतरात महाराजांना वाचवण्यासाठी कुणीच पुढं आलं नव्हतं का? तर तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे की अनेकांनी यासाठी प्रयत्न केले होते आणि यातला पहिला प्रयत्न आपल्या सांगली जिल्ह्यातून झाला होता. कसा ते पाहूया. यात सर्वात पहिला हल्ला केला होता जोत्याजी केसकर यांनी. जोत्याजी केसकर संभाजी महाराजांचे अंगरक्षक होते. महाराजांच्या प्रत्येक स्वारी शिकारीच्या प्रसंगी ते सोबत असायचे. मात्र संगमेश्वरच्या बैठकीत ते हजर नव्हते. जेव्हा त्यांच्या कानावर ही बातमी पडली तेव्हा ते पेटून उठले. कोणत्याही आज्ञेची वाट पाहत ते बसले नाहीत. स्वराज्याचा पोशिंदा मुघलांच्या ताब्यात गेला आहे आणि त्याला आपल्याला सोडवून आणायचं आहे हेच त्यांच्या डोक्यात होतं. त्यांनी काही धनगर मुलांची तुकडी तयार केली. मुकर्रब खान मोठी तयारी करून आला होता. त्याचा हा हल्ला अचानक झाला नव्हता, तर त्यानं या कारवाईची आखणी व त्यानंतर बहादूरगडाला जायचं नियोजन अत्यंत काळजीपूर्वक आणि काटेकोर केलेलं होतं. पण तरीही 32 शिराळ्याजवळ अचानक झालेल्या हल्ल्यानं तो थोडासा गोंधळला. उणे पुरे 100 मावळे घेऊन जोत्याजी मोगलांवर तुटून पडले होते. आपल्या राजाला सोडवण्यासाठी जीवावर उदार होऊन हे मावळे समोर येईल त्याला कापत सुटले होते.
सगळ्यात आघाडीवर असलेल्या जोत्याजींना हजारोंच्या गर्दीत साखळदंडांनी बांधले गेलेले स्वराज्याचे छत्रपती दिसत होते. जीवाच्या आकांतानं हे मावळे लढत होते, मात्र त्यांचं बळ तोकडं पडलं. मुघलांच्या संख्याबळाचा जोर मोठा होता. दुर्दैवानं सगळे मावळे धारातीर्थी पडले. रक्ताने न्हावून निघालेले जोत्याजी केसकर सुद्धा त्या शिराळ्याच्या जंगलात जमिनीवर जखमी होऊन कोसळले. संभाजी महाराजांना सोडवण्यात ते अपयशी ठरले. असाच शेवटचा प्रयत्न संभाजी महाराजांचे दुसरे अंगरक्षक रायाप्पा महार यांनी केला होता, मात्र त्यांना औरंगजेबाच्या सैनिकांनी ठार केलं. पुणे कोल्हापूर महामार्गावरील पेठ नाकापासून मलकापूर रस्त्यावर 14 किलोमीटर अंतरावर बत्तीस शिराळा हे गाव वसलेलं आहे. बत्तीस शिराळा हे गाव सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्याचं मुख्य ठिकाण आहे. येथे एक भुईकोट किल्ला आहे, तोच किल्ले शिराळा. ह्याच शिराळा तालुक्यात दुसरा महत्त्वाचा किल्ला आहे आणि तो म्हणजे चांदोली अभयारण्यात असलेला प्रचितगड. या गावात शिवाजी महाराजांच्या काळात 32 गावांचा महसूल गोळा होत असे, म्हणून या गावाला बत्तीस शिराळा हे नाव पडलं. छत्रपती संभाजी महाराजांना गणोजी शिर्के आणि मुकर्रब खान यांनी पकडलं तेव्हा शिराळ्यात त्यांचा एक मुक्काम झाला होता. तेव्हा शिराळा गावचे इनामदार आणि किल्ल्याचे किल्लेदार तुळाजी देशमुख, गावचे दीक्षित आणि जोत्याजी केसकर यांनी त्यांना सोडवण्याचा एकमेव प्रयत्न केला होता, पण ते त्यात अयशस्वी झाले. या गावात समर्थ रामदास स्वामी यांनी 1645 साली स्थापन केलेले मारुतीचे मंदिर आहे. सद्यस्थितीत किल्ल्याची थोडीफार तटबंदी, बुजलेला खंदक पाहायला मिळतो. किल्ल्यामध्ये एक पुरातन विहीर आहे आणि नुकतंच काही दिवसापूर्वी संवर्धन कार्य करताना विहिरीतून असणाऱ्या भुयारी मार्गाबद्दल उलगडा झाला. किल्ल्यात मंदिर आहे आणि बत्तीस शिराळा हे गाव नागपंचमीच्या उत्सवाबद्दल जगभर प्रसिद्ध आहे.